खतरनाक काम भारी झालं आपला पाकड आला बघा. हो कसला आलाय बघा बघा. अरे अजून एक आला आपल्याला बघा मित्रांनो, आपल्याला लेंबूड आला बघा.
हात मार, हात मार, हात मार.
कल्लू कल्लू कलवट कलवट आला कलवट.
मार, हात मार, हात मार. बस, बस, बस.
मित्रांनो अजून एक पापलेट आला बघा, मस्त साईज.
दूध भरून घे, दूध भरून घे. मार.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे mahim cha koli या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण खूप दिवसानंतर पापलेट आणि आपण लेंबडाची जाळं मारलेले आहेत, म्हणजे लेंबूड ब्लॅकवाला पापलेट असतो त्याची. तर बघूया आज आपल्याला किती मासे भेटतात, म्हणजे किती पापलेट आणि किती लेंबूड भेटतात ते. आणि मित्रांनो, थंडीमध्ये असंच होते का मावरा टोटली एकदम कमी होऊन जातो, त्यासाठी म्हणजे असा खूप कमी ह्याच्यामध्ये भेटते क्वांटिटीमध्ये. तर आज आपल्याला बघूया किती भेटतात ते पापलेट. मित्रांनो पापलेट आले आपल्याला, हे बघा दोन आले एकदाच, चांगल्या साईजचे पापलेट आहे.
घे, तुझा घे, तुझा घे.
हे बघा दोन पापलेट आले आहे.
मित्रांनो अजून एक आला बघा. हा मित्रांनो, जिताडा आला बघा.
म्हणजे
आला मोठी प्रॉन्स आले.
हे सरगाय जालाला पण येते का?
हा पापलेटच्या जालाला पण येते. हे जे ऍक्च्युली आहेत ना, हे डोळे आहेत ना, ते अटकतात बघा. डोळे अटकून ते पापलेटच्या जालाला येते. दहा वाजता साईज बघा मित्रांनो.
पुढे जाता.
मित्रांनो पापलेट आला आपल्याला एक बघा. साईज छोटे हलव्याची पिल्लं आहेत बघा. मित्रांनो आपल्याला लेंबूड आला बघा.
हात मार, हात मार, हात मार,
कल्लू कल्लू कलवट कलवट आला कलवट.
मार, हात मार, हात मार.
सही साईज आहे, मस्त आहे की. कलवट बघा कलवट.
सुरुवात केली रे.
सुरुवात केली आता लेंबडाला. हो कसला आलाय बघा बघा. अरे अजून एक आला आपल्याला बघा. लेंबूड बघा कसला आहे बघा. बघा खतरनाक. हे बघा इथे बघा.
हा बरोबर.
का जर वल्लाय तर ये.
मित्रांनो अजून एक आलाय, हा बघा, हा बघा लेंबूड.
कसा आहे बघ, कसा आहे बघ, हलू नको मला काय
बघा कसला हा पीस, एक नंबर पीस आहे मित्र. हे बघा खतरनाक पीस आहे, आपल्या दोन हातात पण बसत नाही.
तीन हजार जाईल. <laughs> दाखव अमर अकबर.
तर बघा पापलेट आला आपल्याला अजून एक.
असतो नको त्याला घेतो दाखव.
बोले मित्रांनो अजून एक आला आपल्याला. हा बघा कलवा आला, कलवा. हा बघा आला, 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 आला.
हात मार, हात मार.
चांगली साईज आहे ही पण. मस्त आज आपल्याला मस्त धबाधप लाईनी चार आल्यात मित्रांनो.
हे बावटा मला रे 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 काय जरा
मित्रांनो काहीतरी हाय वाटते. हे बघा पाकट आला, पाकट आला मित्रांनो. हा बघा खतरनाक काम भारी झाला आपला पाकट आला. हा बघा
खडबड
स्टिंग रे,
म्हणजे पकड
काम भारी झाला मित्रांनो. हा बघा, हा बघा खतरनाक साईज बघा.
काटा
काम झाला मित्रांनो आपला पाकडाला मस्त. घाटा पडू घाटा.
ये ये शेवटचं लेंबूड ये.
तर मित्रांनो फायनली आमची जाळं घेऊन पूर्ण झालेली आहेत. तर तुम्हाला दाखवतो आज किती मासे भेटले ते, म्हणजे किती पापलेट आणि किती लेंबूड भेटले ते. हे बघा लेंबूड, लेंबूडची पण साईज चांगली आहे आणि आपली पापलेटची पण चा साईज चांगली आहे बघा. एक पाकट सुद्धा भेटलेला आपल्याला, पाकट. आणि केनेडीकडे पण तिथे पण आहे.
थंडीचा मित्रांनो असंच असते, कारण खूप कमी फिश भेटतात, म्हणजे पापलेट वगैरे. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर बाय गाईज.